बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या Ayodhya दौऱ्याची. पंतप्रधान मोदी उद्या Ayodhya दौऱ्यावर जाणार आहेत आणि यावेळी Ayodhyeमध्ये नव्याने बांधलेल्या विमानतळाचं ते उद्घाटन करतील. यावेळी नव्या वंदे भारत, अमृत भारत या ट्रेन्सना ते हिरवा झेंडा दाखवणार आहेत. बावीस जानेवारीला Ayodhyeमध्ये राम मंदिराचा लोकार्पण सोहळा होतोय आणि याआधी पंतप्रधान मोदी इथल्या विकास कामांचं उद्घाटन करणार आहेत. Ayodhyeतील रेल्वे स्टेशनचा पुनर्विकास करण्यात आलेला आहे. या रेल्वे स्टेशनचं ते उद्घाटन करणार आहेत. हे स्टेशन Ayodhya धाम म्हणून आता ओळखलं जाईल. यावेळी पंधरा हजार सातशे कोटी रुपयांपेक्षा अधिक किमतीच्या अनेक विकास प्रकल्पांची पायाभरणीही होणार आहे. पंतप्रधानांच्या या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर Ayodhyeत कडक बंदोबस्त करण्यात आला आहे. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा Ayodhya दौरा कसा असेल तेही आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. पंतप्रधानांचं Ayodhyeत भव्य स्वागत होणार आहे. त्यांचा रोड शो सुद्धा होईल, ज्यामध्ये हजारो अयोध्यावासी साधू संतांचा सहभाग असेल. पंतप्रधानांच्या रोड शो मध्ये रस्त्यात चाळीस स्टेज बांधण्यात आलेले आहेत. रोड शो मध्ये चाळीस ठिकाणी चौदाशे लोक कलाकार त्यांची कला सादर करतील. पंतप्रधान Ayodhyeच्या पुनर्विकसित रेल्वे स्टेशनचं उद्घाटन करणार आहेत. अमृत भारत, वंदे भारत अशा आठ नव्या ट्रेन्सना हिरवा कंदील दाखवणार आहेत. पंतप्रधान Ayodhya विमानतळाचं त्यानंतर उद्घाटन करतील. दुपारी सार्वजनिक कार्यक्रमामध्ये सुद्धा ते सहभागी होणार आहेत. उत्तर प्रदेशातल्या पंधरा हजार सातशे कोटींच्या विकास कामांची पायाभरणी त्यांच्या हस्ते होईल. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या Ayodhyeत येत आहेत. यावेळी ते महर्षी वाल्मिकी विमानतळ आणि Ayodhya धाम रेल्वे जंक्शनचं लोकार्पण करतील. यावेळी विमानतळ परिसरात त्यांच्या भव्य जनसभेचं आयोजन करण्यात आलंय. सुमारे तीन लाख लोक या कार्यक्रमाला येण्याचा अंदाज आहे. या सभेच्या तयारीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न जोशी यांनी.
माझ्या मागे आपण पाहताय हा विशाल मंडप उभारण्यात आलेला आहे आणि तिथल्याच मंचावरनं मी आपल्याशी संवाद साधतोय. हा प्रचंड मोठा पेंडॉल हा जवळपास लाखाहून अधिक लोकांसाठी बसण्याकरता उभारण्यात आलेला आहे. सावलीची चांगली व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि त्याला निमित्त ठरणारे ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या तीस डिसेंबरला जेव्हा Ayodhyeत येतील आणि इथल्या मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम आंतरराष्ट्रीय हवाई विमानतळाचं उद्घाटन करतील, त्यानंतर इथे होणारी जनसभा हे याचं निमित्त आहे. या जनसभेसाठी ही सगळी तयारी करण्यात आलेली आहे. तयारी वेगानं आहे.
हा मंच आहे जिथे आपण आता इथे मी उभा आहे आणि बाकी सगळी तुम्ही परिस्थिती बघता. इथे प्रचंड मोठा हा व्यवस्थाही करण्यात आलेली आहे, मंडप उभारण्यात आलेले आहेत. अर्थात हा मंडपाचा दर्शनी भाग आहे, पुढचा भाग आहे, त्यानंतर आणखी जागा बनवण्यात येणार आहे, तिथे आणखी मंडप उभारण्यात येणार आहेत. सुमारे लाखभर किंवा त्याच्यापेक्षाही जास्त लोक, आकडा इथे दोन लाखापर्यंत सांगण्यात येतोय, हे लोक इथे जमतील नरेंद्र मोदी यांना ऐकण्यासाठी. प्रामुख्याने त्यांचा कार्यक्रम असणार आहे, त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी Ayodhya त येतील, त्यानंतर या विमानतळाचं लोकार्पण होईल, उद्घाटन होईल त्यांच्या हस्ते, त्यानंतर लगेचच इथेच ते जनसभेला संबोधित करतील आणि ती संबोधित झाली की त्यानंतर इथे ते जाणार आहेत Ayodhya धाम रेल्वे स्टेशनच्या उद्घाटनासाठी. आणि एअरपोर्ट ते Ayodhya धाम रेल्वे स्टेशन हा सुमारे जो एक दहा पंधरा किलोमीटरचा प्रवास आहे, त्या प्रवासात ते एक रोड शो करतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी अयोध्यावासियांना अभिवादन करतील, संवाद साधायचा प्रयत्न करतील, रोड शो करतील आणि त्यानंतर त्यांचे पुढचे कार्यक्रम असतील. फार महत्त्वाचा मानला जातोय हा कार्यक्रम, कारण या कार्यक्रमाच्या निमित्तानं जानेवारी महिन्यामध्ये कार्यक्रम जो बावीस तारखेला होणार आहे त्याच्या पूर्वीची, बावीस जानेवारीच्या पूर्वीची एक वातावरण निर्मिती पंतप्रधान नरेंद्र मोदी या त्यांच्या जनसभेच्या माध्यमातून करतील अशी अपेक्षा आहे. कॅमेरा पर्सन अमृतसह प्रसन्न जोशी, मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम आंतरराष्ट्रीय विमानतळाचा परिसर, Ayodhya.